नमस्कार, तुम्ही पाहतात Aarogyadoot News. भाजपाचे अमोल शिंदे यांनी आमदार किशोर पाटील यांचे आव्हान स्वीकारले. एकमेकांच्या पत्रकार परिषदेद्वारे एकमेकांनी प्रत्युत्तर. मी जर मातोश्रीवर गेलेलो तुमच्याकडे पुरावे असतील तर राजकारणातून संन्यास घेईल, नाहीतर तुम्हाला संन्यास घ्यावं लागेल. तुमचं चॅलेंज मी स्वीकारतो, तुम्ही माझं चॅलेंज स्वीकारा. तुम्ही अपक्ष लढा व मीही अपक्ष लढतो. होऊन जाऊ द्या दूध का दूध, पाणी का पाणी. नाहीतर तुम्ही धनुष्यबाणावर लढा आणि मी कमळावर लढतो. बघूया जनता कौल कोणाला देते, असेही अमोल शिंदे यांनी पत्रकार परिषदेद्वारे बोलताना सांगितले. त्यानंतर त्यांनी बोलताना स्वतः आमदारांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी युती धर्म पाळला नाही. स्वतः युती धर्म पाळला असता तर त्यांच्या गावात आघाडीला लीड भेटली नसते, असेही देखील अमोल शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. चला तर बघूया अमोल शिंदे काय म्हणाले.
नमस्कार. सर्वप्रथम आपण आलेल्या सर्व पत्रकारांचं मी स्वागत करतो. कमी वेळामध्ये आपण इथपर्यंत आला तर भारतीय जनता पार्टी पाचोरा भडगाव यांच्या वतीने मी आपलं आभार व्यक्त करतो. खरं तर ही आजची पत्रकार परिषद, काल माननीय आमदार यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती परवाच्या माझ्या प्रेस कॉन्फरन्सच्या विषयावर. परवा मी जी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती, राहिला विषय लोकसभेच्या इलेक्शन्समध्ये की आम्ही प्रामाणिकपणे काम केलं. कसलं तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं? कुठल्याही अँगलने किशोर आप्पा यांनी प्रामाणिकपणे काम केलं नाही. जर त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं असेल तर तुमच्या माध्यमातून मला त्यांना विचारायचं आहे की अंतुर्ली हे त्यांचं घरच गाव आहे, होमटाऊन आहे. तिघही बूथ त्यांचे मायनस आहेत. तिघही बूथला करण पाटील यांना जास्त मतं मिळाले, स्मिताताई ज्या कमळ चिन्हावर उभ्या होत्या त्यांना अत्यंत कमी मतं मिळाले. याचं उत्तर त्यांनी द्यावं की का त्यांना मतं कमी मिळाली. खरं तर आमदार साहेब आणि त्यांच्या सगळ्या लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जाऊन करण पवारांचं काम केलेलं आहे. याचे अनेक दाखले पुरावे हे सगळे पक्षश्रेष्ठींपर्यंत पूर्वीच पोहोचले, आताच नाही, इलेक्शन झाल्या झाल्या पोहोचले. ज्या दिवशी इलेक्शन चालू होतं, ज्या दिवशी मतदान होत होतं, त्या दिवशी कोणी बूथ लावले, कोणाचे पदाधिकारी बूथच्या बाहेर काम करत होते, ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा युतीतल्या सर्व लोकांनी करून गेलेले आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टीच नाही, युतीतल्या म्हणजे शिंदे गटातले असतील, अजितदादा राष्ट्रवादीचे असतील किंवा भारतीय जनता पार्टी, की इथले नेमकं कोण काम करत आहे हे सगळ्यांपर्यंत आहे. कोण कोणाचं स्टेटस ठेवायचं, आज इथे कमळ बोलायचं आणि मशालचा गमछा घालून तिकडे मतदान करायचं, अशा पद्धती. म्हणजे मला तुमच्या ह्याच्यातून माध्यमातून विचारतंय ते तीन बूथ का मायनस राहिले, त्याचं उत्तर द्यावं. त्याचं उत्तर आहे का? बिलकुल नाही. आपण असं थोडक्यात असं म्हणू शकतो की बा ठीक आहे, यावेळेस मुस्लिम आणि दलित लोकांनी भारतीय जनता पार्टीला मतदान कमी केलं असेल, पण मग अंतुर्लीमध्ये असे किती मुस्लिम होते, असे कुठे दलित होते की ज्याच्यावर तो मायनस झाला? असं बिलकुल झालं नाही. त्याच्यामुळे खोटं बोलण्याचं, ते रेटून बोलण्याचं हे सगळं. शिंदे मातोश्रीवर गेले, उद्धव साहेबांबरोबर चर्चा केली, त्यांना तिकीट मिळाले म्हणून आले गेले वगैरे, असं काय काय त्यांनी त्यांची मनगडत कहाणी त्यांनी तयार केली आणि इथल्या सगळ्या जनतेसमोर त्यांनी ठेवलं. मला किशोरप्पांना एकदम आव्हान करायचं, त्यांनी कुठल्याही अँगलने कुठल्याही प्रकारे, खरं मातोश्री काय असं चंद्रावर गेली नाही, काय लपून बसली नाही, तिथे कोणी जातं तर कळत नाही. इलेक्शनचे दिवस होते, संपूर्ण मीडिया मातोश्री बाहेर असायची, उद्धव साहेबांना मोठ्या प्रमाणात सेक्युरिटी आहे, तिथे येणं जाणं कोणाला सगळं माहिती असतं. तर मला आमदार साहेबांना चॅलेंज आहे, त्यांनी माझं आव्हान स्वीकारावं. त्यांनी कुठल्याही प्रकारचा पुरावा, मग आता वेगवेगळ्या प्रकारचे पुरावे असू शकतात, मी तिथे गेल्याचा फोटो, मी उद्धव साहेबांना भेटल्याचा फोटो, त्याच्यावर माझ्यावर करणदादा असतील, उन्मेष पाटील असतील, याचा कुठला फोटो, कुठला पुरावा, कुठल्या एखाद्या व्यक्तीने सांगावं माझ्या फोनचं लोकेशन्स, त्या भागामध्ये असलेलं माझं लोकेशन्स त्यांनी द्यावं. अजून कुठले पुरावे त्यांना जे सापडतील त्यांनी ते येणाऱ्या 8 दिवसामध्ये आणून द्यावं, ते सत्य देत. किंवा त्याच्या पुढे जाऊन सांगतो की बा करण पवार, उन्मेष पाटील यांनी मला फोन केला तर माझं CDR record check करावं. असं असेल की त्यांनी फोन नाही केला, त्यांनी दुसऱ्यांच्या मोबाईलवरून फोन केला, तर त्या दिवसामध्ये मला आलेले फोन कॉल्स आणि मी केलेले फोन कॉल्स सगळे चेक करून घ्यायचे की हे कोणाच्या नावाने आणि हे तरी तिथे नव्हते ना. अजून काय एक्सप्रेशन देऊ शकतो त्या सगळ्या प्रकारचे मी तुम्हाला सांगतो. जर कधी त्यांनी प्रूव्ह करून दिलं की अमोल शिंदे हे मातोश्रीवर गेले होते तेव्हा काय ना आज काय, म्हणजे इथून काय एक वर्ष मागे घ्यावं आणि इथून पुढे झालेलं याच्यात घ्यावं. जर कधी अमोल शिंदे मातोश्रीवर गेले होते तर मी राजकीय संन्यास घ्यायला बसलेलो आहे, पण त्यांनी माझं चॅलेंज स्वीकारावं. ते जर खरंच एकचे असाल, एका काय आता ते बोलता येत नाही, मला ती पातळी घसरवायची नाही आहे, त्यांच्यासारखं मला वागायचं नाही. जर असेल तर त्यांनी ते प्रूव्ह करावं, चॅलेंज स्वीकारावं, नाहीतर त्यांनी पण राजकारणातून संन्यास घ्यावा. असं उघड चॅलेंज मी त्यांना देतो. त्यांना एक नाही 8 दिवसाचा वेळ देतो. पण मला माहिती आहे किशोरआप्पा हे फट्टू आहे, माझं चॅलेंज ते काही स्वीकारणार नाही, त्यांच्याकडे ते घेतलं जाणार नाही. पण तरी सुद्धा मला त्यांना आव्हान आहे. त्यांनी मला पुढचं एका त्यांनी मला आव्हान देण्याचा प्रयत्न केला की बाबा अमोल शिंदे यांनी बीजेपीचं कवच सोडावं, गिरीश भाऊ यांचं कवच सोडावं आणि माझ्याबरोबर इलेक्शन लढून घ्यावं. मी माननीय आमदारांना एक थोडंसं मागची पार्श्वभूमी आठवण करून देतो की 2014 साली ज्यावेळेस ते इलेक्शन जिंकले त्यावेळेस त्यांच्याबरोबर कोण होतं? हाच अमोल शिंदे त्यांच्याबरोबर होता. त्याचं बुद्धिचातुर्य, त्याचं संघटन, माझं असलेलं नियोजन आणि अमोल शिंदे म्हणजे माझेच पैसे याच्या जीवावर ते आमदार झाले. हा वाक्य मी बऱ्याच वेळेस बोललोय, त्यांनी डिनाय सुद्धा केलं नाही, त्यांनी ते मान्य केलं एक्सेप्ट. मागच्या 5 वर्षही बोललो होतो इलेक्शनला की ते माझ्या जीवावर आमदार झालेत, पण त्यांनी ते डिनाय केलं नाही. आणि 2019 साली मी त्यांच्यापासून दूर गेलो, माझ्यावर भारतीय जनता पार्टी नव्हती, गिरीश भाऊ त्यांच्या प्रचाराला इथे आले होते, त्यांची लायकी काय आहे त्यांना लगेच लक्षात येऊन गेलं, थोडक्या मतांवर ते निवडून आलेत अन्यथा ते त्याच वेळेस पडले असते. त्यांनी मला चॅलेंज दिलंय, हो आमदार साहेब तुमचं मी आव्हान स्वीकारलंय, तेव्हाही स्वीकारलं, आताही स्वीकारतो, तुम्ही आता स्वीकारा. तुम्ही एकतर माझ्याबरोबर, मी अपक्ष उभा राहतो, तुम्ही पण अपक्ष इलेक्शन लढा, दूध का दूध आणि पाणी का पाणी आताच होऊन जाऊ देत की कोण निवडून येतं, जनता कोणाबरोबर आहे, ही सर्वसामान्य लोक कोणाबरोबर आहेत, शेतकरी कोणाबरोबर आहेत, कोणाच्या पाठीमागे उभे आहेत, तुम्हाला आता कळून जाईल.
मला माहिती, मी जसं बोललो आमदार साहेब फट्टू आहेत, त्यांच्यात एवढी ताकद नाही. आगळबागळ करायचं, अहंकार गर्वाची भूमिका करायची, दुसऱ्याला संपून जाईल, संपून टाकेल. राजकारणात कोणी दुसऱ्या बहुजन समाजाचा नेता येत असेल तर त्याला संपवण्याचं काम त्यांचा प्रयत्न असतो. तर मी त्यांना दुसरं चॅलेंज देतो. त्यांना दुसरं चॅलेंज असं आहे की त्यांनी मैत्रीपूर्ण लढत माझ्यावर करून घ्यावी. त्यांनी त्यांच्या पक्षश्रेष्ठीला सांगावं की येणाऱ्या लोकसभेमध्ये ही जागा भारतीय जनता पार्टीला अमोल शिंदे करता कमळ या चिन्हावर सोडवावी. त्यांनी धनुष्यबाणावर लढून घ्यावं आणि मला लढून घ्यावं. मी तेही चॅलेंज त्यांना स्वीकारायला त्यांना, आणि त्यांनी लगेच सांगावं, वेळ वेळ घालवायचा नाही. त्यांनी लगेच त्यांच्या पक्षश्रेष्ठ सांगावं. त्यांना जर त्यांची ताकद असेल ना तर त्यांनी तेही पक्ष सांगणार. बीजेपी बीजेपी करतात कारण त्यांच्याकडे आता जनाधार राहिलेला नाही. ते लोकप्रतिनिधी म्हणून आता लोकांना स्वीकारार्ह राहिलेले नाही. मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो, ते मला म्हणत होते की पक्षांना मी विचारणार. अहो तुम्ही ज्यावेळेस म्हणजे तुम्ही लोकप्रतिनिधी, तुम्ही काय म्हणायचे की मी सच्चा शिवसैनिक आहे. मी सच्चा शिवसैनिक असेल तर लोक प्रश्नाकरता, शेतकऱ्यांकरता, गोरगरीब जनतेकरता मी सत्तेच्या विरोधात सुद्धा रस्त्यावर उतरायला तयार आहे. मग आता कुठे मेलात? मी काय केलं? मी तेच केलं ना. माझ्या शेतकऱ्यांचे प्रश्न तुम्हाला विचारलेत, मी सत्तेला शासनाने विचारलेत, कारण तुम्हाला विचारलेत. पण एवढा राग तुम्हाला काय हवा? मला असं सांगायचं वाटतं की मागच्या वेळेस ते मला म्हणत होते की मला 15-20 हजार मतं मिळतील. मी त्यांना सांगतो की आमदार साहेब, तुम्हाला आता तुम्ही 3-4 नंबरवर फेकले गेलेले आहात, तुम्हाला 15-20 हजार मतं आता मिळतील. कदाचित येणारा काळ असा सांगेल की पक्षाकडनं तुम्हाला तिकीटच मिळणार नाही. ही जागा जो सर्वे सांगतो, जो आजचे लोक बोलतात, तर ही जागा भारतीय जनता पार्टीकडनं अमोल शिंदे यांच्याकरता कमळाकरता सुटाला सुटेल. त्याच्यामुळे तुम्हालाच तिकीट मिळतं की नाही ते तुम्ही बघा. त्याच्यामुळे मला काळजी करायची नाही माझ्या पक्षाबद्दल, तुम्हालाच तिकीट मिळणार नाही.
असेच बातम्या बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा, बातम्या बघत राहा. धन्यवाद.